नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधव आहेत तर यांचा आपल्या चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पी एम किसान सन्मान निधीचा एकविसावा हप्ता आपल्या बँक खात्यामध्ये कधी जमा होणार याचीच आता सर्व लाभार्थी शेतकऱ्यांना उत्कंठा लागलेलीच आहे आणि वारंवार शेतकरी बांधव यूट्यूबवरती सर्च करत आहेत पी एम किसान सन्मान निधीचा एकविसावा हप्ता आमच्या बँक खात्यामध्ये कधी जमा होणार. सोशल मीडियावरती यूट्यूब असेल किंवा इतर माध्यम असतील तर यांच्यामार्फत शेतकऱ्यांना चुकीचे व्हिडिओज दाखवून चुकीची माहिती देण्याचं काम केलं जातं. मंत्र्यांचे व्हिडिओज असतील किंवा इतर जुने व्हिडिओज दाखवून पी एम किसान सन्मान निधीचा एकविसावा हप्ता पुढील हप्त्यामध्ये मिळणार आहे किंवा दिवाळी बोनसच्या स्वरूपात मिळणार आहे, तारीख जाहीर झालेली आहे, तर अशा अनेक व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहेत. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना एकच विनंती, तुम्ही तुमच्या जवळच्या असणाऱ्या कृषी विभागामध्ये जाऊन या संदर्भातली चौकशी करू शकता. आम्ही देखील या संदर्भात माहिती घेतच आहोत. तर अजून तरी शासनाची म्हणजेच केंद्र शासनामार्फत पी एम किसान सन्मान निधी वितरित केला जातो, तर या हप्त्याच्या वितरणासंदर्भात शासनाची अजून कोणतीच तयारी झाली नाही आहे. ज्यावेळी घोषणा होईल तर त्यापूर्वी त्यांच्या पोर्टलवरती पी एम किसान सन्मान निधीचं अधिकृत पोर्टल आहे या ठिकाणी ही घोषणा होणार आहे. त्यामुळे संपूर्ण शेतकरी बांधवांना एकच विनंती, पी एम किसान सन्मान निधीच्या एकविसाव्या हप्त्यासंदर्भात अजून कोणतीच तारीख घोषित झालेली नाही. तारीख ज्यावेळी घोषित होईल त्यावेळी परिपूर्ण माहिती व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दिली जातील. त्यामुळे लक्षात घ्या की जर आपण नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती आणि मदत मिळून जाणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती सर्वांपर्यंत नक्की शेअर करा. योजना संदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.